तसा तर व्हिडिओ खूप दिवसापूर्वी पडायला पाहिजे होते, कारण तेव्हाच बनवलेला होता, परंतु काही कारणास्तव टाकणं झालं नाही, त्यामुळे मग ते आज टाकते. त्यासाठी साहित्य काय घेतलं याला पाहूयात. येथे मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, शेंगदाणे, तीळ आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम काय करायचे, मस्तपैकी गॅसवर तवा ठेवायचा. तवा चांगलासा गरम झाला की तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं जास्तच घेणार आहोत. त्यामध्ये दहा ते पंधरा पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याला चांगलंसं आपल्याला तेलामध्ये कडवून घ्यायचे. त्यामध्येच आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. साधारण पाव वाटी शेंगदाणे असतील ते आपण तेथे टाकलेले आहेत. त्यालाही मस्त चटकेपर्यंत भाजून घ्यायचं तेलामध्ये. दहा ते पंधरा पाकळ्या आपण इथे पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत, त्यालाही त्यामध्ये परतून घ्यायचं. आणि पंचवीस तीस इतक्या हिरव्या मिरच्या असतील आपल्या, त्याही त्यामध्ये टाकायच्या आणि मस्तपैकी त्यालाही भाजून घ्यायचे. आता येथेच आपल्याला जो आपण तीळ आणि द जिरे घेतलेले आहेत ते सुद्धा त्यामध्ये टाकायचे आणि त्यांनाही चांगलं चटकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चवीला उत्तम अशी रेसिपी लागते मंडळी. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल मी याचं बनवते काय, तर मी याचा मस्त खमंग असा ठेचा बनवलेला होता. चवीला उत्तम लागतो आणि एकदम मस्तपैकी असा बनतो. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तूप टाकून उत्तम असा लागतो. सो एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. तर येथे मस्तपैकी जो आहे आपला हा मसाला भाजून झालेला आहे. तर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचे. थोडंसं थंड होऊ द्या, नंतर मग त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आहे ते आपल्याला भरून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊयात आणि यालाही थोडंसं परतून घेऊयात. यामुळे स्वाद जो आहे तो आणखीन चांगला असा उभरून येतो. सो येथे मस्तपैकी आपण सगळे भाजून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. तर याला आपल्याला थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि थोडं जसं आपल्याला मीठ लागतं चवीनुसार टाकून घ्यायचं आणि त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण वाटून घेतलेलं आहे. दिसायला सुंदर असा झालेला आपला हा ठेचा आहे. अजिबात जास्त तिखटही होत नाही आणि जास्त सपकही होत नाही. मस्त शेंगदाण्याचा, तिळाचा जो सुवास आहे तो एकदम उत्तम प्रकारे येतो आणि नुसत्या ठेच्यासोबत साधारण दोन तीन भाकरी माणूस सहज खाऊन जाईल इतका चांगला चवीला होतो. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. काय करायचं आहे, असं मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घ्यायचा, भाकर घ्यायची, त्यावर मस्तपैकी दोन तीन चमचे ठेचा ठेवायचा, तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं आपल्या आवडीनुसार आणि मस्तपैकी असा ताव मारायचा. सोबत दही किंवा ताक असेल तर उत्तम. सो मंडळी, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात रहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. Bye bye.